नमस्कार, Bhakti aradhana या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी नवरात्रीनिमित्त खूपच सुंदर असे भजन सादर करणार आहे. तरी व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग. आठ दिवसाच्या सोमवारी देवी निघाली कैलासावरी. आठ दिवसाच्या सोमवारी देवी निघाली कैलासावरी. जोगवा वाढती पार्वती माय ग, आज देवीचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग. आठ दिवसाच्या मंगळवारी देवी निघाली तुळजापुरी. आठ दिवसाच्या मंगळवारी देवी निघाली तुळजापुरी. जोगवा वाढते पा तुळजा माय ग, आज देवीचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग. आठ दिवसाच्या बुधवारी देवी निघाली पंढरपुरी. आठ दिवसाच्या बुधवारी देवी निघाली पंढरपुरी. जोगवा वाढते रुक्मिणी माय ग, आज देवीचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग. आठ दिवसाच्या गुरुवारी देवी निघाली औदुंबरी. आठ दिवसाच्या गुरुवारी देवी निघाली औदुंबरी. जोगवा वाढते अनुसया माय ग, आज देवीचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग. आठ दिवसाच्या शुक्रवारी देवी निघाली कोल्हापुरी. आठ दिवसाच्या शुक्रवार देवी निघाली कोल्हापुरी. जोगवा वाढते लक्ष्मी माय ग, आज देवीचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग.
आठ दिवसाच्या शनिवारी देवी निघाली लंकापुरी. आठ दिवसाच्या शनिवारी देवी निघाली लंकापुरी. जोगव वाढते अंजनी माय ग, आज देवीचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग. आठ दिवसाच्या रविवारी देवी निघाली जेजुरी. आठ दिवसाच्या रविवारी देवी निघाली जेजुरी. जोगव वाढते म्हाळसा माय ग, आज देवीचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग. आज देवीचा मंगळवार ग. आज देवीचा मंगळवार ग.